नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. आज दहा डिसेंबर, संपूर्ण महाराष्ट्रभर सर्व तहसीलवरती मोर्चे नेऊन निवेदन दिलं जाणार आहे. सकल हिंदू समाज आणि तो निवेदन देणार आहे बांगलादेशमध्ये जे हिंदूवरती अत्याचार होत आहेत त्याच्या निषेधार्थ. आता आपल्याला वाटेल की कुठे होतात अत्याचार? बांगलादेशात. मग इकडे तहसीलदाराला निवेदन देऊन काय होणार आहे? आपल्या पंतप्रधानांनी निर्णय करावेत, ते हिंदुत्ववादी आहेत ना. दोन गोष्टी आहेत यात. आपल्या राज्यातल्या सर्व लोकांना, हिंदू लोकांना कळावं नेमकं काय होतंय. हे मोर्चे त्यासाठी आहेत. अत्याचार काय पद्धतीनं होतो आहे आणि कोण करतंय. बांगलादेशाची निर्मिती पाकिस्तानपासून वेगळं करण्यामध्ये, तिथे बांगलादेश, आत्ताचा जो बांगलादेश आहे त्या भागामध्ये पाकिस्तानच्या सैन्याकडून अनन्वित अत्याचार होत होते. सरसकट जे बांगलादेश आहेत त्यांच्यावरती अत्याचार होत होते आणि त्यामुळे आम्हाला पाकिस्तानपासून वेगळं पाहिजे, वेगळं राष्ट्र पाहिजे, ही त्यांची भूमिका होती. तेव्हा भारताने स्वतःचे चार हजार सैनिक मारले गेले त्याच्यात, बांगलादेशाच्या बाजूने उभं राहिलं, त्यांना स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्यांच्यासाठी पाकिस्तानबरोबर वैरत्व पत्करलं. एकोणीसशे एकाहत्तरची ती लढाई सर्वज्ञात आहे. आणि त्यावेळेला सत्तावीस टक्के हिंदू होते. कुठे? बांगलादेशमध्ये. आज त्या बांगलादेशामध्ये आठ टक्के हिंदू राहिलेत. बघा, ज्यांनी तुम्हाला स्वातंत्र्य मिळवून दिलं त्या मंडळीवरती अत्याचार, आणि आत्ता ते आठ टक्के देखील तिथे कसे राहणार नाहीत, इतका त्रास दिला जातोय, मंदिरं फोडली जात आहेत. यावरती कोणीतरी बोलायला पाहिजे ना की ज्यांना आपण मदत केली ते राष्ट्र म्हणून उभं राहावं यासाठी स्वतःच्या सैनिकाचा बळी दिला, ती मंडळी उलट्या काळजाची आपल्यावरच तुटून पडतायत. पर काय त्या मंदिराने त्यांना काय त्रास दिला? तिथल्या सगळ्या प्रकारच्या हिंदू लोक तिथली भाषा जाणतात, त्या देशाशीच त्यांचं नातं आहे. असं असताना तिकडे त्यांना राहण्याचा अधिकार नाही.
त्यांना पळून जावं लागतं, त्यांना जगणं नको असं वाटायला लागतं. अशा पद्धतीचे अत्याचार त्या ठिकाणी होत आहेत. आणि म्हणून अगदी युनोपासून सगळ्या जगभरातल्या लोकांचं लक्ष वेधण्यासाठी हे मोर्चे आहेत. बघा, ज्या ज्या ठिकाणी मुस्लिम बहुल आहे भाग आहेत, आपल्या भारतामध्ये देखील अशा ठिकाणी हिंदूंना घाबरून राहण्याची आज पाळी येते. अनेक गावं, ही यादी मोठी आहे. उत्तर प्रदेशमध्ये काय होतंय, तिकडे योगी आहेत म्हणून सगळ्या गोष्टी नीट आहेत, पण याच पद्धतीनं जर असा त्रास व्हायला लागला तर हे परवडणारं नाही आहे आणि त्यामुळे हे मोर्चे आहेत. खरं तर भारतात राहणाऱ्या मुस्लिमांनी देखील मोर्चे काढले पाहिजेत. आमच्या मंडळींवरती अत्याचार आम्ही सहन करणार नाहीत, कारण आपण इथे राहतो तर भारतीय म्हणून राहतो. मग असे मोर्चे ते का काढत नाही आहेत? छोटमोठी कुठली घटना घडली की आमच्या धर्मावरती अन्याय होतो म्हणून मोर्चे काढले जातात, पण व्यापक विचार का केला जात नाही? असं जर आंतरराष्ट्रीय दडपण जर आलं बांगलादेशवरती तर ते नीट वागतील, पण दुर्दैवाने हे होत नाही. आणि म्हणून मग हिंदूंवरच्या अत्याचाराच्या विरोधात हिंदूंनाच मोर्चे काढण्याची वेळ येते आहे. जगभरती हे सगळे विषय आहेत. जगभर मुस्लिम आतंकवादाने लोक त्रस्त आहेत आणि त्यामुळेच आपण सावध होणे, आपल्या सरकारने तिकडे दडपण आणणे यासाठी लोकभावना जागृत होणं आवश्यक आहे. जाग उठो हिंदू जाग उठो हाच या मोर्चाचा संकेत आहे. आणि दहा डिसेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रभर हे मोर्चे निघणार आहेत आणि निवेदन तहसीलदारांना दिलं जाणार आहे. आपणही जागरूक व्हा, हा सगळा अभ्यास करा, आंधळेपणाने कुठलीही गोष्ट करू नका. आपण ह्याचा अभ्यास करा, हे परवडणार आहे का? आज ते जात्यात आहेत, आपण सुपात आहोत. सुपातले जात्यात कधी जातील हे सांगता येत नाही. जात्यामध्ये आहेत आणि आपण सुपात आहोत म्हणून सुपात राहणाऱ्यांनी आनंदी मानणं सोयीचं नाही. कारण आपण बघतो ना, कसा याच्याकडे जी जनावरं यादीत असतात ना रांगेमध्ये, त्याचा कुठल्या जनावराचा कधी नंबर येतो हे त्या कसायालाच माहीत असतं. त्यामुळं तशी अवस्था आपली निर्माण होणार नाही. आपण शक्तिवान आहोत, आम्ही कोणाला घाबरणार नाही असं संघटन सगळ्यांनी जर केलं तर त्याचे परिणाम चांगले होतील. आत्ताच्या एकूण सगळ्या देशभरातल्या वातावरणासाठी हे अतिशय आवश्यक आहे. बघा, या देशातल्या राजकीय पक्षांनी देखील या संबंधामध्ये भूमिका घ्यायला पाहिजे.
मुस्लिमांवरती अत्याचार झाले, अल्पसंख्याकावरती अत्याचार झाले म्हणून घसा पार कोरडा करेपर्यंत ओरडणारे राजकीय पक्ष आपल्याला माहिती आहेत, त्यांचे नेते माहिती आहेत. पण हिंदूंवरती अत्याचार होत आहेत म्हणून अगदी एक शब्दही बोलायला तयार नाही आहेत, लिहायला तयार नाही आहेत, संसदेत बोलणं तर आणखीन लांब. मग या लोकांना हे जे आहेत ना, कोण आपले आणि कोण परके हे ओळखायला शिकलं पाहिजे. जे आपला विचार करतील आम्ही त्यांचाच विचार करू असा इशारा देखील या निमित्तानं देण्याची गरज आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.